Ahmednagar शहरात लोकसत्ता संघर्ष नगर शॉपिंग फेस्टिवलला नगरकरांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून या फेस्टिवलची सांगता फेस्टिवलच्या बक्षीस वितरण सोहळ्याने संपन्न झाली.
Ahmednagar शहरात गेली 6 वर्ष खरेदीप्रिय नगरकर नगर शॉपिंग फेस्टिवलमध्ये खरेदीचा आनंद घेत आले आहेत. या फेस्टिवलची वैशिष्ट्ये म्हणजे cosmetics, jewellery, gifts, toys, home decor, garments, food products, novelties, home appliances, वेगवेगळे खाद्यपदार्थ, गिफ्टचे अधिकाधिक स्टॉल ग्राहकांना सहज आणि एकाच छताखाली उपलब्ध होतात. तसेच या फेस्टिवलमध्ये 29 डिसेंबर ते 2 जानेवारी या कालावधीत सादर झालेल्या नृत्य स्पर्धा, डान्स ग्रुप स्पर्धा, गायन स्पर्धा, शरीर सौष्ठव स्पर्धा घेण्यात आल्या होत्या. या स्पर्धेचा बक्षीस वितरण सोहळा संपन्न झाला. यावेळी काशीद हॉस्पिटलचे आदिनाथ पठारे, रेणावीकर विद्या मंदिर सावेडीच्या मुख्याध्यापिका ललिता कारंडे, अरहम विद्या फाउंडेशनच्या स्वप्ना कटारिया, सई समृद्धी फाउंडेशनच्या नीता प्रकाश, माजी मनपा उपायुक्त दिगंबर कोंडा, लोकसत्ता संघर्षच्या व्यवस्थापिका कल्पना दैतुले, संपादक प्रकाश साळवे, रेणावीकर विद्या मंदिरच्या इयत्ता 5वीच्या शिक्षिका भाग्यश्री कुलकर्णी, पौर्णिमा पांडकर, नीता जगताप, परीक्षक सागर जाधव आणि उमाप सर, ज्येष्ठ पत्रकार प्रकाश मिरबगार, स्पर्धा प्रमुख मिताली साळवे आणि समन्वयक सई साळवे, शिवानी आवारे, गणेश दैतुले आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक आणि सूत्रसंचालन आयोजक प्रकाश साळवे यांनी केले.
चांगला प्रतिसाद मिळत असतो. यावर्षीही त्याच स्वरूपामध्ये आपण वेगवेगळ्या स्पर्धा येथे आयोजित करून त्या स्पर्धकांना एक हक्काचं स्टेज उपलब्ध करून दिलेलं आहे आणि या माध्यमातून आपण येणाऱ्या काळात शाळा, महाविद्यालये किंवा शहरामध्ये असणाऱ्या कलाकारांना एक नवीन काहीतरी स्वतःचं व्यासपीठ असावं या उद्देशाने निर्माण केलेली लोकसत्ता संघर्षाचं स्वतःचं OTT platform Lokflix नावाचं जे प्लॅटफॉर्म आहे ते शहरासाठी आपण लवकरच त्याचं ओपनिंग करणार आहोत. या माध्यमातून शहरातील जे कलासक्त लोक आहेत त्यांना निश्चितच एक चांगल्या प्रकारचं माध्यम येथे उपलब्ध होईल. आज याच छोट्या छोट्या कलाकारांना त्यांच्या कलागुणांना पुरस्कृत करण्यासाठी हा छोटासा कार्यक्रम आपण येथे आयोजित केलेला आहे. ज्यांनी येथे त्यांची कला सादर केली त्या प्रत्येकाला इथे सहभाग झाले म्हणून त्यांना त्यांचं सर्टिफिकेट्स मिळणार आहे. तर येथे ज्यांचा क्रमांक आलेला आहे त्यांना ट्रॉफी मिळणार आहे. रोख स्वरूपातील जे बक्षीस आहेत ते ग्रुप डान्स व शाळा अशा दोन ग्रुपसाठी आहेत. त्याच्यानंतर वैयक्तिक स्वरूपात पण आहेत. आपण काही गोष्टींसाठी जे निकष होते, त्या निकषांवरती आपण परीक्षण करून काही स्पर्धक येथे निवडलेले आहेत. त्यांना त्या पद्धतीने निश्चितच पारितोषिक मिळणार आहे. पारितोषिक मिळणाऱ्या सर्व कलाकारांचे, विद्यार्थ्यांचे आधीच हार्दिक अभिनंदन आणि ज्यांना मिळणार नाही त्यांना इथं सहभागी झाले म्हणून त्यांचं सर्टिफिकेट 100% मिळणार आहे. त्यामुळं येणाऱ्या काळात त्यांनाही नक्कीच काहीतरी करून दाखवण्याची एक संधी निर्माण होणार आहे व ते भविष्यात नक्कीच यामध्ये स्वतःचा क्रमांक मिळवतील.
NTV news Marathi, Ahmednagar.